कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये पेण मंडळ कार्यालयात कार्यरत असलेल्या उपअभियंता संजय जाधव यांनी तक्रारदाराकडे पोल शिफ्टिंगसाठी पंचवीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर ही रक्कम पंधरा हजार रुपयांवर आली. तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार केली. नवी मुंबई लाचलुचपत विभागानं योजनाबद्ध पद्धतीनं सापळा रचत मंगळवारी आठ जुलै रोजी लाचखोर उपअभियंता संजय जाधव यांना पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केलाय. ही कारवाई पेण परिसरात करण्यात आली असून आरोपी विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं समजतंय. नवी मुंबई लाचलुचपत विभागाच्या यशस्वी कारवाईमुळे प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर वचक बसण्याची शक्यता असून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्याचा मार्ग खुला झालाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे, विशाल अहिरे, प्रमिला विश्वासराव, उमा वासरे, निखिल चौलकर, योगिता चाळके यांच्या पथकानं पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक Sanjay Govilkar, anti corruption bureau Thane परिक्षेत्र ठाणे यांच्या मार्गदर्शनात केली आहे.